आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
चला साहेब, कुठे आहे तुझ्या बॉसचा अड्डा? सांगशील ना आता?
अजयने त्याच्यावर बंदूक ताणली.
हा हा साहेब, सांगतो. तारा, तू ड्राईव्ह करायला बस. ताई, तुम्ही पण तिच्यासोबत पुढे बसा. मी याला घेऊन मागे बसतो, म्हणजे हा काही हुशारी करणार नाही.
तारा ड्रायव्हिंग सीटवर बसली. दुर्वा तिच्या शेजारी जाऊन बसली. अजयने त्याला गाडीत कोंबलं आणि रुमालाने सगळ्यात आधी त्याचे हात बांधले आणि मग त्याला दाबून धरत त्याच्यावर बंदूक ताणली, जेणेकरून तो काही उद्योग करू नये. सगळे बसताच ताराने गाडी स्टार्ट केली.
शोधा, सगळीकडे शोधा, एकही झाड सुटता कामा नये.
सत्यजित पिसाटल्यासारखा सगळीकडे शोधत होता. पूर्णपणे अंधार पडला होता. शोधता शोधता अचानक त्याच्या पायाखाली एक दगड लागला आणि अंधारात लक्षात न आल्यामुळे त्याला ठेच लागून तो पडणारच होता. तितक्यात त्याने बाजूच्या झाडाला पकडलं. पकडलं म्हणण्यापेक्षा त्याच्या झाडावर तोल गेला आणि त्याचे दोन्ही हात त्या झाडावर प्रेस झाले. तसा एक आवाज झाला. त्या आवाजामुळे सगळ्यांचं लक्ष त्या दिशेने वेधलं गेलं. सत्यजित पण आश्चर्याने त्या दिशेला बघू लागला, कारण जसे त्याचे हात जोरात त्या झाडावर प्रेस झाले तशी खालची जमीन व्हायब्रेट झाली. त्याच सोबत एका ठिकाणची जागा हळूहळू बाजूला सरकू लागली. ते बघताच सगळेजण घेराव करून कडेला उभे राहिले आणि त्यांनी पटकन बंदुकी त्या जागेवर ताणल्या. दरवाजा जसा बाजूला झाला तसे सगळेजण शॉक झाले, कारण आतमध्ये उतरायला खाली पायऱ्या होत्या. ती जणू एक गुफा होती, पण जमिनीखालची गुफा.
भाऊ, तुम्ही मागे थांबा, आम्ही जाऊन बघतो पुढे. वेट, कोणीही पुढे जायचं नाहीये. अहो पण भाऊ. दिग्या, एंट्रन्सला एकही गार्ड नाहीये. ही गोष्ट विचित्र वाटत नाहीये तुला? मग आता काय करायचं? वेट, असाच थांब.
त्याने पायाने खाली चाचपडलं तर त्याच्या पायाला काही छोटे छोटे दगड लागले. तसं त्याने खाली वाकून ते दगड हातात गोळा केले आणि सोबतच त्या दिशेला फेकले. जसं त्याने दगड फेकले तसं आतमधून आपोआप गोळीबार सुरू झाला.
Get down!
Satyajit खूप जोरात ओरडला. तसे सगळे जागेवर खाली झोपले. तो गोळीबार खालून वरच्या दिशेने होत होता. म्हणजे जो कोणी पायऱ्या उतरून खाली जाणार तो डायरेक्ट त्या गोळ्यांचा निशाणा होणार, अशा प्रकारची ती सिस्टम होती. पण सत्यजितच्या सावधगिरीमुळे सगळे वाचले होते, कारण ते सगळे दरवाजाच्या आजूबाजूला झोपले होते. काही वेळानंतर फायरिंग आपोआप बंद झाले. तसे सगळे उठून उभे राहिले. एक पाऊल मागे सरकले, कारण पुढे काय धोका असेल याची कोणालाही कल्पना नव्हती.
अहो भाऊ, हा तर आपल्यापेक्षा 4 पावलं पुढचा निघाला की. हे त्याचं काम नाहीये दिघ्या. आत्ताच्या लोकांची टेक्निक यूज करून त्याने या सगळ्या गोष्टी बनवल्यात. जुन्या गोष्टी नव्याने मॉडिफाय करून त्याने हे सगळं क्रिएट केलंय. मग आता आपण काय करायचं? दरवाजा तर उघडला की, पण आत कसं जायचं? ज्या पद्धतीने फायरिंग झालीये ते बघता आपण आत गेलो तर 5च मिनिटात सगळेच्या सगळे देवाला प्यारे होऊ. जनरली हे असे ट्रॅप काही वेळासाठीच असतात. मे बी आता फायरिंग होणार नाही, पण तरीही मी एकदा चेक करून बघतो.
त्याने परत खाली हाताला येतील तेवढे दगड उचलले आणि आत फेकले. पण यावेळी मात्र काहीही झालं नाही. तसे सगळे रिलॅक्स झाले.
भाऊ, आता जायचं का आत? हो, पण सगळ्यांनी सोबत नाही, 5-5 जणांचा ग्रुप करा.
तसं जमलेल्या सगळ्यांनी 5-5 जणांचे ग्रुप बनवले. त्यातला पहिला ग्रुप आत गेला.
सर, आतमध्ये एक बोळ आहे.
बाकी सगळे पायऱ्या उतरून सोबतच आत गेले, पण समोरचा नजारा बघून सगळ्यांचे डोळे मोठे झाले. एखाद्या पुरातन काळासारखी ती एक गुहा बनवली होती.
हा माणूस काय वेडा आहे काय? लोक जमिनीवर घर बनवतात, याने जमिनी खाली घर बनवलंय. वेडा नाही दिघ्या, तो अतिशाणा आहे. बऱ्याच वर्षांची तपश्चर्या दिसते त्याची. आपल्यातला एक ग्रुप इथेच राहील. पाठीमागून आपली जी माणसं येतील त्यांच्या सोबतच तुम्ही आत यायचं. तोपर्यंत बाकी कोणीही आत येता कामा नये. समजलं? Yes sir.
Yes sir. त्यांनी बाहेरच आपापल्या पोझिशन्स घेतल्या. त्यांना तिथेच थांबवून बाकी सगळे त्या बोळातून आत शिरले. अर्थातच सत्यजितची एक टीम पुढे आणि एक मागे होती, जी त्याला कव्हर करून चालत होती. चालतच ते बोळाच्या दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचले. खरं तर जमिनीच्या आत एवढं सगळं केलेलं असेल असं पाहून सगळे सुन्न झाले होते.
कोणीही कडेला कुठेही हात लावायचा नाही, सरळ चालत राहा.
सत्यजित सगळ्यांना इन्स्ट्रक्शन्स देत होता. सगळेजण त्याच्या इन्स्ट्रक्शन्स काटेकोरपणे पाळत पुढे चालत होते.
अहो भाऊ, ही तर अलादीनची गुहाच आहे म्हणायची.
दिघ्याने आजूबाजूला पाहिलं. त्या बोळाच्या दुसऱ्या कोपऱ्यात एक गोलाकार खोली होती, ज्याच्या मधोमध एक सिमेंटचा पोल होता.
आवाज करू नका.
सत्यजितने सगळ्यांना शांत केलं. त्याची ती भिरभिरती नजर सगळीकडे फिरत होती. सगळं निरीक्षण झाल्यानंतर तो मधोमध असलेल्या सिमेंटच्या पोलजवळ आला आणि त्या पोलचं बारकाईने निरीक्षण करू लागला, कारण त्यापुढे जायचा कुठेही काही रस्ता नव्हता. त्यामध्ये नक्कीच एखादं गुप्तद्वार असेल याची सत्यजितला खात्री वाटत होती, पण ते दार शोधायचं कसं यासाठी त्याचं निरीक्षण सुरू होतं. शेवटी तो सगळीकडे फिरून त्या पोल जवळ आला. बाकीचे डोळ्यात तेल घालून आजूबाजूला बघत होते, सत्यजितला प्रोटेक्ट करत होते. सत्यजित पुन्हा त्या पोलवर चाचपडू लागला. कुठे काही मार्ग दिसतोय का ते शोधू लागला.
चाचपडत असताना पुन्हा एकदा एका ठिकाणी त्याच्या हाताचा दाब बसला. तसं त्या गोलाकार खोलीची एक भिंत बाजूला सरकू लागली. पट्टापट सगळ्यांनी त्या दिशेला बंदुकी ताणल्या. भिंत बाजूला सरकताच पहिल्या ग्रुपने पोझिशन घेतली आणि ते आत शिरले. मागच्यांनी सगळीकडून सत्यजितला कव्हर केलं. शेवटी ते त्या तळघरातल्या मेन खोलीत पोहोचले.
या या, अलभ्य लाभ, अलभ्य लाभ, आम्ही तुमचीच वाट बघत होतो.
एक आवाज आला. तसं सगळ्यांनी त्या आवाजाच्या दिशेने बंदुकी ताणल्या. त्या खोलीच्या एका बाजूला काचेचं आवरण होतं आणि पलीकडे ती व्यक्ती उभी होती. त्या काचेवर दोन्ही हात ठेवून ती एक टक नजर रोखून त्या सगळ्यांकडे बघत होती. सत्यजितने त्या व्यक्तीकडे पाहिलं.
अरे असा बघू नकस, नजर लावशील बरं मला. इतके महिने ज्याचा शोध घेतोयस ना तो मीच हाय. मृत्युंजय शिर्के पाटील म्हणतात मला. भाऊ, तुम्ही फक्त हुकूम करा, आत्ताच डोकं उडवतो याचं.
दिघ्याच्या बोलण्यावर मृत्युंजय हसायला लागला.
प्रयत्न करून बघ की तुझ्या बंदुकीतल्या गोळ्या संपतील, पण त्यातली एक बी गोळी माझ्यापर्यंत पोहोचायची नाही.
सत्यजितला तर विशेष या गोष्टीचं वाटत होतं की आतमध्ये एकही गार्ड किंवा एकही माणूस नव्हता. जर तो आपल्याला ओळखतो तर त्याला हे माहीत असणार की आपल्याकडे सुरक्षा रक्षकांची फौज आहे. मग हे माहीत असताना सुद्धा तो डायरेक्ट कसा काय आपल्या समोर आला?
Guns down. भाऊ, अव पण दिघ्या सांगतोय तेवढं ऐक. ते दोघे अजूनही त्याच्या ताब्यात आहेत. त्यांचा वापर करून तो काही करू शकतो.
सत्यजितच्या बोलण्यावर सगळ्यांनी बंदुका खाली घेतल्या.
सत्यजित राव, खूप हुशार आहात बघा तुम्ही. तुमचं डोकं एखाद्या कम्प्युटरला बी मागं टाकायचं की. मला वाटलं नव्हतं तुम्ही असं एवढ्या लवकर या जागेपर्यंत पोचाल, पण तुम्ही शोधलं बघा आम्हाला.
हे बघ, बऱ्या बोलाने माझ्या भावांना सोडून दे. त्यांनी काय बिघडवलंय तुझं जे तू त्यांना शिक्षा देतोयस? सांगतो, समद सांगतो, पण आधी तुझ्या या चमच्यांना इथून जायला सांग. तू सोडून मला एक बी माणूस इथे नको. भाऊ, आम्ही तुम्हाला एकटं सोडून कुठे बी जाणार नाही आणि तुम्ही या माणसावर अजिबात विश्वास ठेवू नका. एक नंबरचा घातकी माणूस आहे हा. मी तर म्हणतो ठोकून टाका याला. ए भुसनाळ्या, तू तुझं तोंड बंद करतो का? दोन मोठी माणसं बोलत असताना लहान ज्ञानीमध्ये बोलू नये, एवढं सुद्धा घरच्यांनी शिकवलं आहे का नाही तुला? हे पांढऱ्या दाढीच्या, तू तुझं तोंड गप ठेव आणि बऱ्या बोलाने आमच्या शिवादा आणि सूर्यादाला आमच्याकडे सुपूर्त कर, नाहीतर ही अख्खी गन तुझ्या डोक्यात घाली ना मी.
दिघ्या सुद्धा भयंकर रागात होता.
असं वय, ठीक आहे, तुम्हाला ते दोघं पाहिजे ना व, देऊन टाकतो.
असं म्हणत त्याने बाजूचा खटका दाबला. तसं त्या खोलीचा एक गोलाकार कोपरा बाजूला होऊ लागला. तसं सगळ्यांनी पटकन त्या दिशेला बंदुका ताणल्या. तो कोपरा बाजूला होता सगळे शॉक झाले, कारण तो एक खोल असा खड्डा होता, एखाद्या कोरड्या बोरवेल सारखा, ज्याच्या मधोमध सूर्या आणि शिवा दोघांनाही बांधलेलं होतं आणि ते हवेत अर्धांतरी लटकत होते. ते बघून सगळ्यांचे डोळे भीतीने मोठे झाले.
शिवा, सूर्या!
सत्यजितचा तर श्वासच अडकला. त्या आवाजाने दोघांनी पण वर पाहिलं. सत्यजितला बघताच त्याही परिस्थितीत त्यांच्या चेहऱ्यांवर आनंद पसरला.
भाई, हा माणूस सायको आहे, बी केअरफुल.
शिवा ओरडला.
हा, तर तुझे दोन भाऊ आता तुझ्या डोळ्यांसमोर आहेत आणि मी हा इथे उभा आहे. तू जर माझं ऐकलं नाहीस तर मी हे इथे एक पाय ठेवेन आणि मी जर या जागेवर पाय ठेवला तर तुझे जे बांधलेले भाऊ आहेत ना, त्यांच्या हाताची साखळी आपोआप खुली व्हायची आणि ती खुली झाल्यावर माहित आहे काय काय होईल? तुझे भाऊ खाली पडतील.
हा खड्डा काही जास्त खोल नाही, थोडासाच खोल हाय, पण खाली तळाला मोठे भाले आहेत. आणि तुझे हे लक्ष्मण आणि भरत जर वरून खाली पडले तर डायरेक्ट ते भाले त्यांच्या आरपार घुसतील. एक श्वास घ्यायला सुद्धा त्यांना फुरसत मिळायची नाही. डायरेक्ट देवाला प्यारे होतील.
तो अगदी सहज म्हणाला, पण सत्यजितने तो प्रसंग लाईव्ह इमॅजिन केला आणि त्याच्या अंगाचा पहिल्यांदा थरकाप उडाला.
भाई प्लीज आम्हाला वाचव, आम्हाला खूप भीती वाटते.
आतून सूर्याचा आवाज आला. तशी सत्यजितच्या हाताची मूठ वळली गेली.
हा तर सत्यजित पाटील, पाठवतो ना तुझ्या माणसांना बाहेर की ठेवू इथे पाय.
असं म्हणत मृत्युंजयने त्याचा पाय ठेवण्यासाठी जागेवर वर उचलला.
नो वेट, दिग्या सगळ्यांना घेऊन बाहेर जा. अव पण भाऊ, सांगतोय तेवढं ऐक, सायको आहे हा माणूस. काही करायच्या आधी एकदा सुद्धा विचार करणार नाही. त्या दोघांच्या जीवाचा प्रश्न आहे, निघा पटकन.
सत्यजित ओरडला तसं सगळ्यांनी बंदुका खाली घेतल्या आणि नाईलाजाने तिथून निघून गेले.
हा गेले ते सगळे, आता वर काढ त्या दोघांना. काढतो रे, एवढी काय घाई हाय.
असं म्हणत तो माणूस पाठीमागे गेला आणि फिरूनच सत्यजित समोर आला. सत्यजित आणि मृत्युंजय एकमेकांच्या समोर उभे होते. उंचीने सारखेच, तब्येतीने पण धिप्पाड. फक्त एक तरुण होता तर दुसरा वयस्कर. एक वेल प्लॅनर होता तर दुसरा सायको प्लॅनर.
कोण आहेस तू आणि का करतोयस हे सगळं? आईला तू तर शेम टू शेम तुझ्या बासारखाच दिसतोस की. तरुणपणी तुझा बा तुझ्यासारखाच होता दिसायला, म्हणूनच माझी बहीण भाळली त्या रूपाला.
मृत्युंजयने सत्यजितचा चेहरा निरखला. सत्यजित दिसायला अप्पांसारखाच होता. नाक, डोळे, चेहऱ्याची ठेवण बऱ्यापैकी त्यांच्याशी सिमिलर होती.
अप्पांचा काय संबंध या सगळ्यात? अरे तुझ्या त्या अप्पाचाच तर संबंध हाय. तुम्ही आज जे काय भोगताय नव ते तुझ्या बापामुळे, आणि आज तुम्ही मराल ना ते बी तुझ्या बापामुळेच.
भाई, हा येडा म्हणतोय की आपल्या अप्पांनी याच्या बहिणीशी लग्न करायला नकार दिला म्हणून याच्या बहिणीने पाटात उडी मारली आणि तिला वाचवताना याची बायको पण मेली. तेव्हापासून हा ग्रहण लागल्यासारखा आपल्या घराच्या मागे लागलाय.
शिवा आतून ओरडला. सत्यजितच्या डोळ्यात आश्चर्य पसरलं.
भाई, याच्यामुळेच आपली माई गेली, याच्यामुळेच माझी आई सुद्धा गेली. सोडू नकोस भाई याला, याच्यामुळे आपण आई विना वाढलोय भाई.
सूर्याच्या बोलण्यावर सत्यजितच्या डोळ्यात जाळ उतरला. पुढच्याच सेकंदाला त्याने मृत्युंजयचा गळा पकडला. त्याने मृत्युंजयचा गळा पकडताच मृत्युंजयने सुद्धा त्याचा गळा पकडला. दोघांचीही ताकद बलाढ्य होती. हातांच्या नसा हात फोडून कधीही बाहेर येतील इतक्या फुगल्या होत्या. सत्यजितच्या डोळ्यात माई आणि काकूला मारल्याचा राग होता, तर मृत्युंजयच्या डोळ्यात ज्ञानेश्वरी आणि लक्ष्मीचा जाळ होता.
अप्पा कधीच कोणाला फसवणार नाही. त्याने त्याचं वचन मोडलं म्हणून तिने जीव दिला, त्यामुळे या समद्याला त्योच कारणीभूत आहे. म्हणून आता तू निर्दोष माणसांचा जीव घेत सुटलायस.
असं म्हणत सत्यजितने त्याच्या गळ्यावरचा हात सोडला आणि गोल फिरवून त्याच्या हातावर मारला. तशी त्याची पकड ढिली झाली आणि तो दोन पावलं मागे सरकला.
त्या दोघी पण निर्दोष होत्या, तरी बी तुझ्या बामुळं जीव गेला त्यांचा. आणि तुझ्या काकूला मी मारलं नाही, ती स्वतःच्या कर्मानं मेली, घाबरून मेली.
मृत्युंजयने सत्यजितला मारण्यासाठी त्याचा हात उचलला. तसा सत्यजित खाली वाकला आणि त्याने त्याच्या कमरेला पकडलं. त्याला जोरात मागे नेऊन भिंतीवरती नेऊन आदळलं.
सूर्या, आपल्याला वर जायला हवं. तो माणूस सनकी आहे आणि भाई एकटा आहे. अरे पण शिवादा कसे जाणार आहोत आपण? काहीतरी डोकं लावायलाच लागणार आहे. एक काम कर, तू सरकत माझ्याजवळ ये आणि दोन्ही पायांनी माझ्या कमरेला पकडत हळूहळू वर सरकत जा. ठीक आहे, मी ट्राय करतो.
सूर्या एकदम शिवा जवळ सरकला. त्याचे हात वर बांधलेले होते, ते अर्धांतरी लटकत होते.
वरती सत्यजित आणि मृत्युंजय दोघांची धोबी पछाड सुरू होती. शिवा जवळ येता सूर्याने खालून त्याच्या कमरेला दोन्ही पायांचा विळखा घातला आणि तो उलटा होत वर सरकू लागला. तो त्याच्या छातीपर्यंत पोहोचला.
शिवादा, आता काय करू? आता तुझे पाय त्या अँगलला उलटे लटकव आणि तसाच सरकत त्या कोपऱ्यात जा. Are you sure? असं करताना माझा बॅलन्स गेला तर तुला लागू शकतं. सूर्या, माझा विचार करू नकोस, सांगतोय तेवढं कर. मला लागलं तर लागू दे.
सूर्याने काही वेळासाठी डोळे बंद केले आणि स्वतःचं चित्त एकाग्र करण्याचा प्रयत्न केला. त्याने शिवाच्या छातीवरचा पाय उचलून त्या अँगलवर टाकला आणि मग दुसराही पाय तसाच उलट्या अँगलवर टाकला. आता त्याचे पाय वर आणि चेहरा खाली होता. सूर्या तसाच उलटा सरकत कडेला जाऊ लागला. तो थोडं अंतर बाजूला होता. शिवाने झोके घ्यायला सुरुवात केली. त्याने पाय हलवले तसा तो हवेत झोके घेऊ लागला आणि पुढच्या क्षणाला गोल फिरून त्याने त्याचे पाय वरच्या अँगलला उलटे लटकवले आणि तो पण त्या अँगलला पकडून उलटा चालत सूर्याच्या ऑपोजिट दिशेने आला. सूर्या कडेला पोहोचला आणि त्याने त्याचा पाय वरच्या कट्ट्यावर न्यायचा प्रयत्न केला. पाय जमिनीला लागताच तो खुश झाला. तसं त्याने हातामध्ये अँगल घट्ट पकडला आणि दुसरा पाय सुद्धा वरती नेत कठड्याला पोहोचवला. त्याचे हात अजूनही त्या अँगलला साखळीने बांधलेले होते. तिकडून शिवा सुद्धा त्या बाजूला पोहोचला होता. जवळच सत्यजित मृत्युंजयला भारी पडत होता. वयाने तो सत्यजितचा दुप्पट होता, तरी पण सत्यजितला फुल टशन देत होता. पण आज सत्यजित जखमी वाघ बनला होता. आज त्याला हरवणं इतकं सोपं नव्हतं. इकडे शिवा सूर्या वर तर पोहोचले, पण आता हात कसे सोडवून घ्यायचे हा प्रश्न होता.
शिवादा, अरे आता काय करायचं? आता एकच पर्याय, जेवढी असेल नसेल तेवढी सगळी ताकद लावायची आणि हा अँगल उपसायचा. तुला खरंच वाटतंय हे जमेल आपल्याला? सूर्या, इच्छाशक्ती असली की सगळं जमतं.
ते दोघेही अँगलच्या ऑपोजिट दिशेला बसून अँगल उपसण्याचा प्रयत्न करू लागले. दोघेही पूर्ण जोर लावत होते.
सूर्या, सांभाळून, तोल गेला तर डायरेक्ट खाली पडशील.